नमस्कार, मी साक्षी अणासने, S Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. कळवण तालुक्यातील पाळे खुर्द गावात आनंद उत्सव साजरा. महाराष्ट्र सरकारकडून मनोजजी जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्याने मराठा समाजाला लढ्याला मोठे यश मिळाले. मुख्यमंत्र्यांनी संघर्ष योद्धा manoj jarange पाटील यांना अध्यादेश सुपूर्त केल्यानंतर त्याबद्दल आनंद व्यक्त करताना कळवण तालुक्यातील पाळे खुर्द गावात सकल मराठा समाज बांधवांनी आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी एक मराठा लाख मराठा घोषणाबाजी करण्यात आली.
आपले मराठा नेतृत्व करणारे संघर्ष योद्धा श्री manoj jarange दादा यांच्या अथक परिश्रमाने आपल्या मराठा समाजाला आज कुणबी या जातीमध्ये ओबीसी प्रवर्गात आज आपल्याला जवळजवळ 100% आपल्याला हे मिळणार आहे, आरक्षण मिळणार आहे. त्या आरक्षणासाठी मनोजदादांनी जे रक्ताचं पाणी केलं त्याला आमचा सलाम आहे. आमच्या पाळे खुर्द गावातर्फे त्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा,
manoj दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. यांनी यापुढील
आणि या संघर्षातूनच आज manoj jarange पाटील सारखा एक होनहारी व्यक्तिमत्व आपल्या समाजाला लाभलंय, तेही आपल्याला महत्त्वाचं आहे. आज त्यांनी याही पुढं असंच चांगलं समाजासाठी काम करत राहावं हीच आम्ही सर्व मराठा बांधव त्यांच्याकडे अपेक्षा करतो. पाळे खुर्द परिसरामध्ये सर्व मराठी बांधवांनी जल्लोषात या निर्णयाचं स्वागत केलं. तसंच मुख्यमंत्री शिंदे साहेबांचेही आम्ही या सर्व मराठी बांधव आभार मानतो. बस एवढीच अपेक्षा आहे त्यांनी की यापुढेही ह्या निर्णयाचे शेवटपर्यंत लढा देऊन सर्व मराठी बांधवांना न्याय द्यावा हीच.
एस मराठीसाठी संदीप पाटील, कळवण.